नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. घटक 4 महत्त्वमापन यातील उपघटक 4.1 दशमान परिमाणे आपण अभ्यासणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता यामध्ये जाणून घ्या, मिलीमीटर, मिमी म्हणजे मिलीमीटर, सेमी म्हणजे सेंटीमीटर. आता हे कशासाठी वापरतात तर लांबी मोजण्यासाठी. मग कपड्याची लांबी, एखाद्या जागेची लांबी, रस्त्याची लांबी यासाठी हे एकक वापरतात. मग 1 सेंटीमीटर बरोबर 10 सेंटीमीटर, 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर आणि 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर. आता हे अपूर्णांक पण तुम्हाला माहीत आहेत की 1/2 म्हणजे 0.5 म्हणजे अर्धा, पाव म्हणजे 1/4 बरोबर 0.25, पाऊण म्हणजे 3/4 बरोबर 0.75. मग रेषाखंडाची लांबी मिमी सेंटीमीटरमध्ये मोजतात. टेबलाची लांबी रुंदी, खोलीची लांबी रुंदी आणि जागेची लांबी रुंदी ही मीटर या एककात मोजतात आणि दोन ठिकाणातलं अंतर किलोमीटर या एककात मोजतात. आता वस्तुमान, वस्तुमान म्हणजे काय आहे की एखाद्या भांड्यात किंवा एखाद्या टाकीमध्ये एखाद्या टाकीत किती लिटर पाणी मावू शकतं, एखाद्या भांड्यामध्ये किती लिटर दूध मावू शकतो किंवा <clears throat> एखादा डबा आहे त्याच्यामध्ये किती किलोग्रॅम धान्य मावू शकतं हे बघण्यासाठी वस्तुमान हे एकक वापरतात. तर ते वस्तुमान मोजण्यासाठी मिलीग्रॅम, ग्रॅम आणि किलोग्रॅम ही एककं वापरतात. तर आता 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम, 100 किलोग्रॅम बरोबर 1 क्विंटल आणि 1 मेट्रिक टन म्हणजे ते किती येतं 1000 किलोग्रॅम बरोबर 10 क्विंटल. मग आता सोने चांदी या मौल्यवान धातूंचे वजन मिलीग्रॅममध्ये करतात, म्हणजे 10 मिलीग्रॅम बरोबर 1 तोळा. आणि तांदूळ, गहू, ज्वारी, साखर अशा पदार्थांचे वजन ग्रॅम किंवा किलोग्रॅममध्ये करतात. हे तुम्हाला माहिती आहे. तो दुकानातून तुम्ही वस्तू आणता तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीने वजन करून दुकानदार देतो. आता धारकता म्हणजे हे कशासाठी वापरतात तर जे द्रवपदार्थ असतात ते मोजण्यासाठी लिटर हे एकक वापरतात आणि ती धारकता आहे द्रवपदार्थाची. तर 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर, 1 घनमीटर बरोबर 1000 मिली आणि 1000 घन सेंटीमीटर बरोबर 1 लिटर. मग आता इंजेक्शनमधील औषध मिलीलिटरमध्ये मोजले जाते, म्हणजे सिरिंजमध्ये जे मोजतात ते मिलीलिटरमध्ये मोजतात. दूध, पाणी, तेल असे द्रवपदार्थ साधारणपणे लिटरमध्ये मोजतात, म्हणजे 1 लिटर तेल बरोबर 910 ग्रॅम. आता इथे एककांचे परस्पर रूपांतर करताना खालील तक्ता उपयोगी ठरतो. मग आता इथे त्यांनी परिमाणे दिलेली आहेत डाव्या बाजूला आणि त्यानंतर लांबीचं परिमाण, वस्तूचं परिमाण आणि धारकतेचं परिमाण. त्यानंतर इथे किलोमीटर, किलो, हेक्टो, डेका मुख्य परिमाण जे आहे मीटर, ग्रॅम आणि लिटर यांचं कसं म्हणजे या मीटरचं किलोमीटरमध्ये कसं बदल होतात हे डाव्या बाजूला आहे आणि मीटरचं डेसीमीटर, सेंटीमीटर हे याप्रमाणे इकडे कसे बदल होत जातात मिलीपर्यंत ते उजव्या बाजूला दिलेले आहे. तर आता यामध्ये जेव्हा आपल्याला किलोमीटर करायचं असतं तेव्हा आपल्याला काय करावं लागतं की लहान एककाचं जेव्हा मोठ्या एककात रूपांतर करायचं असतं तेव्हा भागाकार करावा लागतो. म्हणजे हे सेंटीमीटर वगैरे जे आहे त्याला जी काही असेल आकडा त्याच्यात त्याला भागाकार करावा लागतो. आणि जे मोठ्या एककाचं म्हणजे हे जे किलोमीटर आहे त्याचं जेव्हा आपल्याला लहान एककात रूपांतर करायचं असतं तेव्हा आपल्याला काय करावं लागतं, गुणाकार ही क्रिया करावी लागते. म्हणजे इथे जर 2 असेल आणि ते आपल्याला 2 किलोमीटर दाखवायचं असेल तर त्याला हजारने आपल्याला गुणावं लागतं आणि इथे मिलीलिटर दाखवायचं असेल तर त्याला आपल्याला भागावं लागतं हजारने, म्हणजे ते 0.2 किलोमीटर असं आपल्याला ते दाखवतं. मग आता इथे जर आपल्याला 700 डेसी म्हणायचं असेल, डेसीमीटर म्हणायचं असेल तर इथे 7 आणि हे पुढे इथे 2 0 आणि <coughs> 2 मिलीलिटर म्हणायचं असेल तेव्हा इथे 2 येणार आणि इकडे मग 0 येणार आणि इथे हे जे डेकामीटर आहे त्याचे इथे समजा आपण 8 आकडा ठेवला तर 8 0 0 म्हणजे 8 डेकामीटर आणि 2 मिलीमीटर असं ते मोजमाप त्याचं होतं. हे बघा, लहान एककाचं मोठ्या एककात कसं रूपांतर करायचं ते इथे त्यांनी दाखवलं आहे आणि मोठ्या एककाचं लहान एककात कसं रूपांतर करायचं ते इथे त्यांनी आपल्याला दाखवलेलं आहे. आणखीन एक महत्त्वाचं आहे, नाणी व नोटा, कालमापन, डझन, ग्रोस व दस्ता या पण आपल्याला माहिती हवेत संकल्पना. तर त्यामध्ये हे जाणून घ्या की नाणी व नोटा समान आहेत का ही खात्री जेव्हा आपल्याला करायची असेल तर रुपये रुपयामध्ये बदलून घ्यायचे आणि किंवा पैसे पैशामध्ये बदलायचे. म्हणजे जसं आता सांगितलेलं असेल की 1 रुपया 50 पैसे, तर मग 1 रुपया 50 पैसे, आता 50 पैशांचा तर रुपया होऊ शकत नाही, पण 1 रुपयांचे पैशांमध्ये आपण कन्वर्ट करू शकतो. म्हणजे पैसे रुपयात कन्वर्ट करता येत नाहीत, पण रुपये पैशांमध्ये कन्वर्ट करता येतात आणि मग त्यानुसार आपण ते ठरवू शकतो. समान नाणी व समान नोटा यांच्या संदर्भातलं उदाहरण सोडवताना एकके समान करून, म्हणजे जसं आत्ता हे सांगितलं रुपये रुपये पैसे पैसे, तसंच हे सेम आहे. दिलेल्या एकूण रुपयांना किंवा पैशांना नाण्यांच्या नोटाच्या किमतीने बेरजेने भागल्यास किंवा प्रत्येक नाण्यांची आणि नोटांची संख्या समान मिळते. आता इथे कालमापन, रात्री 12 ते दुपारी 12पर्यंतचा कालावधी, मध्यान्होत्तर दुपारी 12 ते रात्री 12पर्यंतचा कालावधी, 00 हे जे आहेत ते डिजिटल घड्याळामध्ये अशी दर्शवलेली वेळ म्हणजे रात्रीचे 12 होय. आता डझन, ग्रोस, दस्ता, रिम हे पण एक समजून घेण्याची आवश्यकता आहे की एक डझन म्हणजे 12 वस्तू. आता समजा तुम्ही एक डझन केळी आणली तर त्यामध्ये एक डझन म्हणजे किती मिळतात, तर 12 केळी मिळतात. मग आता एक डझन म्हणजे काय आहे, म्हणजे 12 जी वस्तू आहे तिला एक ग्रोस म्हणतात. मग त्या एक ग्रोसला काय, <coughs> मग एक ग्रोस कसा तयार होतो, तर अशा 12 वस्तू 12ने पुन्हा भागल्या त्याला की त्या 144 वस्तू म्हणजे एक ग्रोस. आणि मग 24 कागद म्हणजे किती येतं, एक दस्ता. आणि 20 दस्ते म्हणजे एक रिम. म्हणजे ह्याच्यामध्ये कागद किती असणार आहेत, 480 कागद असणार आहेत. 20 एक दस्ता म्हणजे 24 कागद, मग 20 असे 20 दस्ते म्हणजे किती कागद झाले, 480. मग 20 दस्ते म्हणजे एक रिम, मग एक रिम म्हणजे किती आला, 480 कागद. म्हणजेच हा 24 गुणिले 20चा गुणाकार म्हणजे 480.